वृषभ राशी, ज्याचा स्वामी शुक्रग्रह आहे आणि जो स्थैर्य, संपत्ती, सौंदर्य आणि भोगसुख यांचा अधिपती आहे. या राशीला जीवनात सुखाची आस असते, पण हे सुख ती रास कधीही सहज मिळवत नाही. तिच्या प्रवासात प्रत्येक यश, प्रत्येक धनवर्षा, प्रत्येक आनंद हा संयम, संघर्ष आणि प्रामाणिक प्रयत्नांच्या बदल्यात मिळतो. गेल्या काही महिन्यांपासून वृषभ राशीच्या लोकांवर ग्रहांच्या हालचालींनी जणू कसोटी घेतली आहे. स्थैर्य हवे होते, पण परिस्थिती हलवली गेली. अपेक्षित लाभ हाताशी येत होता, पण शेवटच्या क्षणी निसटला. काहींना नात्यांमध्ये गोंधळ, तर काहींना कामात अडथळे जाणवले. ही सर्व अवस्था जणू एखाद्या मोठ्या तयारीचा भाग होती. जणू ब्रह्मदेव स्वतः एक दैवी योजना तयार करत आहे. नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात अशी ग्रहस्थिती निर्माण होत आहे की वृषभ राशीवर कुबेर देवांच्या कृपेने थेट प्रकाश पडणार आहे. ही फक्त धनलाभाची वेळ नाही, तर दैवी उलथापालथ म्हणजे जीवनातील दिशाच बदलणारा क्षण आहे. ज्यांनी संयम राखला, श्रम आणि श्रद्धा दोन्ही जपले, त्यांच्यासाठी ही वेळ ब्रह्मदेवांच्या हस्ताक्षराने लिहिलेला नवा अध्याय उघडेल. या काळात धन, प्रतिष्ठा, सामाजिक ओळख, कौटुंबिक आनंद, आरोग्य आणि आत्मविश्वास या सर्व गोष्टी एकत्र येऊन तुमच्या जीवनात समृद्धीचा पर्व तयार करतील. हे केवळ आकाशातील ग्रहांचे गणित नाही, हा तो क्षण आहे जिथे कर्म, श्रद्धा आणि नियती एकत्र येतात. नंबर 1 आहे ग्रहस्थितीचा निर्णायक बदल, नशिबाच्या गतीत अचानक वेग. नोव्हेंबरच्या तिसऱ्या आठवड्यापासून वृषभ राशीचा स्वामी शुक्र ग्रहाचा प्रभाव अत्यंत तीव्र होणार आहे. शुक्र स्वगृही बसल्याने तुमच्यातील आकर्षण, सौंदर्य, सर्जनशीलता आणि धनसंचयाची क्षमता वाढेल. गुरुचा दृष्टीयोग लाभदायक बनत आहे, जो तुमच्या आर्थिक क्षेत्रात विस्तार घडवेल. मागील काही महिन्यांपासून थांबलेली प्रगती आता अचानक वेगाने होईल. नशिबाचा प्रवाह जणू अडथळे ओलांडून तुमच्याकडे सरळ येईल. नंबर 2 आहे कुबेर देवांचे आशीर्वाद, आर्थिक उलथापालथीची सुरुवात. धनाधिपती कुबेर देवांच्या कृपेचा काळ हा फार दुर्मिळ मानला जातो. नोव्हेंबरच्या अखेरीस जेव्हा चंद्र आणि शुक्र एकत्र शुभदृष्टीत येतील, तेव्हा कुबेरदेव स्वतः या राशीवर लक्ष ठेवतील. या काळात अचानक आलेली आर्थिक संधी, मिळकत किंवा गुंतवणुकीचा लाभ तुमच्या आयुष्याचा टर्निंग पॉईंट ठरेल. जुने थकलेले व्यवहार, कोर्ट कचेरीतील अडथळे किंवा अडकलेले पैसे अचानक सुटतील. काहींना वारशातून लाभ, तर काहींना बँकिंग, शेअर मार्केट किंवा व्यवसायातून अनपेक्षित फायदा मिळेल. नंबर 3 आहे जुने संकट संपुष्टात येतील आणि नव्या अध्यायाची सुरुवात. गेल्या काही काळात वृषभ राशीवर मानसिक दबाव आणि स्थैर्याचा अभाव होता. अनेकांनी जीवनात निर्णय घेताना घुटमळ अनुभवली, पण आता हा काळ संपत आहे. बुध आणि चंद्र यांच्या योगामुळे संवाद सुधारेल, गैरसमज दूर होतील आणि लोक तुमच्या बाजूने उभे राहतील.
ज्यांनी मागे टाकलेले काम पुन्हा सुरू करायचे ठरवले आहे त्यांना यश मिळेल. हे ग्रह परिवर्तन एक प्रकारे क्लीन स्लेट देणार आहे. जुन्या अडचणींना मागे टाकून नवी सुरुवात करण्याची संधी. नंबर 4 आहे करिअरमध्ये उंच भरारी, नवा दर्जा आणि ओळख. शुक्र आणि गुरुचा लाभदायक योग तुमच्या करिअरच्या क्षेत्रात नवीन ऊर्जा निर्माण करतो. कामाच्या ठिकाणी वरिष्ठांचा विश्वास वाढेल, तुमच्याकडे नवीन जबाबदाऱ्या येतील आणि त्या पार पाडल्यामुळे मान मरातब वाढेल. नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात एखाद्या वरिष्ठ अधिकाऱ्याच्या मदतीने मोठा बदल घडू शकतो. काहींना बढती, काहींना पगारवाढ आणि काहींना पूर्णपणे नवीन कंपनीत जाण्याची संधी मिळेल. हा काळ तुमच्यासाठी नेतृत्वगुण जागृत करेल आणि तुम्हाला निर्णायक व्यक्तिमत्व म्हणून ओळख मिळवून देईल. नंबर 5 आहे घर आणि कुटुंबात आनंदाचा वर्षाव, कौटुंबिक सौख्याची पुनर्स्थापना. दीर्घकाळापासून चालत असलेले घरातील मतभेद, वाद किंवा गैरसमज या काळात मिटतील. घरात नवीन सदस्य आगमनाची किंवा शुभ सोहळ्याची शक्यता आहे. काहींसाठी नव्या घरात प्रवेश, वाहन खरेदी किंवा प्रॉपर्टीशी संबंधित आनंददायक घटना घडतील. विशेष म्हणजे कुटुंबात ज्या नात्यात दुरावा आला होता ते पुन्हा घट्ट होईल. माता-पित्यांचा आशीर्वाद आणि कुटुंबाचा आधार हा या काळात तुमच्या प्रगतीचा पाया ठरेल. नंबर 6 आहे आरोग्यात सुधारणा आणि मानसिक संतुलनाची पुनर्स्थापना. गेल्या काही काळात तणाव, अनिद्रा, रक्तदाब किंवा पचनाशी संबंधित समस्या जाणवत असतील तर आता त्यात सुधारणा होईल. सूर्याचा प्रभाव मनाला स्थैर्य देईल आणि बुधाच्या अनुकूलतेमुळे विचारशक्ती स्पष्ट होईल. मनातल्या असुरक्षिततेच्या जागी शांतता आणि आत्मविश्वास निर्माण होईल. काहींना जुन्या आजारांपासून पूर्ण बरे होण्याची संधी मिळेल. ध्यान, योग, प्राणायाम आणि धार्मिक साधना या काळात तुमच्यासाठी अमृतासमान ठरतील. नंबर 7 आहे जुनी मेहनत फळास येणार, कर्मफलाचा परतावा. वृषभ राशीची एक वैशिष्ट्यपूर्ण बाब आहे, ती म्हणजे ही रास संयमी, मेहनती आणि हळूहळू पण ठाम प्रगती करणारी असते. गेल्या 2 वर्षात केलेल्या सर्व प्रयत्नांचे आता फळ मिळण्याचा काळ आला आहे. शनीच्या शुभदृष्टीयोग कर्मफल योग सक्रिय करतो. ज्याने ज्याने प्रामाणिकपणे काम केले त्याला आता फळ मिळणारच. हा काळ तुमच्या आत्मविश्वासाला पुनर्जन्म देईल. ज्या लोकांनी तुम्हाला कमी लेखले होते ते आता तुमच्याच यशाचे कौतुक करतील. नंबर 8 आहे अचानक मिळणाऱ्या संधी आणि भाग्याचा दरवाजा उघडणार. हा काळ दैवी योगांचा काळ आहे. कुबेर देवांच्या कृपेने काही वृषभ राशीच्या लोकांना लॉटरी, गुंतवणूक, विमा, संपत्ती वाटप किंवा अचानक आलेल्या ऑफरमधून लाभ मिळू शकतो. काहींना परदेश गमनाची संधी तर काहींना नवीन व्यावसायिक भागीदारी मिळेल. या संधी अगदी सहज मिळाल्या तरी त्यांचा उपयोग योग्य वेळी केल्यास त्यातून मोठा फायदा होईल. त्यामुळे या काळात प्रत्येक ऑफर, कॉल किंवा मेल गांभीर्याने घ्या, कारण दैवी योजना नेहमी साध्या रूपात समोर येतात. नंबर 9 आहे गुरु शुक्र संयोगाचा प्रभाव.
धनलक्ष्मी योगाचा उदय. गुरु म्हणजेच ज्ञान आणि भाग्य आणि शुक्र संपत्ती आणि वैभव यांचा संयोग हा प्रत्येक राशीसाठी दुर्मिळ पण विलक्षण शुभ मानला जातो. हा संयोग नोव्हेंबरच्या शेवटी सक्रिय होतो. या योगामुळे तुमच्या जीवनात धनलक्ष्मी योग तयार होतो. म्हणजेच अशी वेळ जिथे नशीब तुमच्या हातात सोन्याचा स्पर्श देते. ज्या क्षेत्रात तुम्ही हात घालाल तिथे लाभ, मान आणि प्रतिष्ठा मिळेल. हा काळ तुम्हाला आर्थिकदृष्ट्या नव्या उंचीवर नेऊ शकतो, ज्यामुळे पुढील काही वर्षांचे पायाभूत यश निश्चित होईल. नंबर 10 आहे उपाय आणि मार्गदर्शन. दैवी कृपेचा दरवाजा उघडण्यासाठी. दैवी उलथापालथीच्या या काळात योग्य साधना, दान आणि मंत्रोच्चार केल्यास कुबेर देवांची कृपा अधिक दृढ होते. शुक्रवारच्या दिवशी महालक्ष्मी आणि कुबेर यांची पूजा करावी. 7 शुक्रवार सलग श्रीसूक्त आणि कुबेर मंत्र पठण करावे. घरात उत्तर दिशेकडे कुबेर यंत्र ठेवावे. प्रत्येक शुक्रवार गुलाब, साखर किंवा पांढऱ्या वस्तूंचे दान करावे. सायंकाळी दीप प्रज्वलित करताना मनात फक्त एकच संकल्प करावा, माझ्या श्रमाला ब्रह्मदेवांचा आशीर्वाद मिळो. हे उपाय केवळ धनलाभासाठी नव्हे तर नशिबाच्या दाराचे कुलूप उघडण्यासाठी आहेत. जेव्हा श्रद्धा आणि संयम एकत्र येतात तेव्हा कुबेरदेव स्वतः तुमच्या जीवनात प्रवेश करतात. नोव्हेंबर संपण्याआधी वृषभ राशीच्या जीवनात जे घडणार आहे ते योगायोग नाही, ते एक दैवी निर्णय आहे. कुबेरदेवांनी ठरवलेली ही उलथापालथ म्हणजे संपत्तीचा दरवाजा, पण त्याहून मोठं म्हणजे कर्माचा परतावा. या काळात मिळणारी धनवर्षा ही फक्त पैशांपुरती मर्यादित नसेल, ती आत्मिक समाधान, कुटुंबातील आनंद, नात्यांतील जवळीक आणि मनातील स्थैर्य यांच्या रूपातही प्रकट होईल. वृषभ राशीच्या जीवनात हा काळ म्हणजे काळोख्या बोगद्याच्या शेवटी दिसणारा प्रकाश आहे. इतका काळ तुम्ही सहन केलेला संघर्ष, ताण, अपेक्षा आणि प्रयत्न आता निष्फळ जाणार नाहीत. कुबेर देवांचा हा आशीर्वाद तुम्हाला त्या स्थानी नेईल जिथे नशीब तुमच्या पावलांशी चालेल आणि जग तुमच्या कर्तृत्वाचा साक्षीदार बनेल. आता प्रत्येक दिवस तुमच्यासाठी अर्थपूर्ण ठरणार आहे. प्रत्येक प्रयत्नाला दिशा मिळणार आहे. जीवनातील जे अध्याय अपूर्ण राहिले होते ते पूर्ण होऊ लागतील. हा काळ तुम्हाला शिकवेल की धन हे फक्त संपत्ती नाही तर दैवी कृपेचं एक रूप आहे आणि ती कृपा मिळवण्यासाठी श्रद्धा व संयम हेच खरे पूल आहेत. नोव्हेंबरची ही धनवर्षा म्हणजे ब्रह्मदेवांचा संदेश आहे. तुम्ही तयार आहात, आता तुमचं कर्म सोनं होणार आहे. वृषभ राशीच्या नशिबाचा अध्याय आता नव्याने लिहिला जात आहे, जिथे मेहनतीला उत्तर मिळेल आणि श्रद्धेला मुकुट. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.